विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग एक घटक पाच दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच पाच पॉईंट दोनमधील उदाहरणे आपण सोडवित आहोत. त्यातलं चौथं उदाहरण आपण सोडवणार आहोत. एका प्राणी संग्रहालयात सिंह आणि मोर यांची एकूण संख्या पन्नास आहे. त्यांच्या पायांची एकूण संख्या एकशे चाळीस आहे. तर प्राणी संग्रहालयातील सिंहांची आणि मोरांची संख्या किती? The total number of lions and peacocks in a zoo is fifty. The total number of their legs is one hundred forty. Find the number of lions and peacocks in the zoo. या ठिकाणी समजा प्राणी संग्रहालयातील सिंहांची संख्या आपण एक्स मानली आणि मोरांची संख्या वाय मानली, तर उदाहरणातील पहिल्या अटीनुसार त्यांची संख्या दोन्ही मिळून सिंह आणि मोर एक्स अधिक वाय बरोबर पन्नास आहे. सिंहाला चार पाय असतात तर मोराला दोन पाय असतात. म्हणून उणा उदाहरणातील दुसऱ्या अटीनुसार सिंहांची संख्या एक्स आहे म्हणून चार एक्स पाय. ओके, एकूण पाय चार एक्स आणि मोर वाय आहेत म्हणून मोरांच्या पायांची संख्या दोन वाय. चार एक्स अधिक दोन वाय, पाय एकूण एकशे चाळीस आहेत. ते एकशे चाळीसमध्ये मोरांचे आणि सिंहांचे पाय आहेत. प्रत्येक पदाला दोन न भागलं तर दोन एक्स अधिक वाय बरोबर सत्तर हे दुसरं आणि वरती पहिलं एक्स अधिक वाय बरोबर पन्नास. समीकरण दोनची उजवी बाजू मोठी आहे म्हणून समीकरण दोनमधून एक वजा करू. एकाखाली एक पुन्हा मांडलेत, प्रथम दुसरं मांडल्यानंतर पहिलं वजाबाकी करायची आहे म्हणून दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदाचं मूळ चिन्ह बदललेलं आहे. अधिकचं वजा, अधिकचं वजा, अधिकचं वजा. सत्तरमधून पन्नास गेले वीस, अधिक वाय वजा वाय शून्य, दोन एक्स वजा एक्स एक्स बरोबर वीस. ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवली तर एक एक्स अधिक वाय बरोबर पन्नास, एक्सची किंमत वीस आहे, वीस अधिक वाय बरोबर पन्नास, वाय बरोबर पन्नास वजा वीस, वाय बरोबर तीस. म्हणजे प्राणी संग्रहालयातील सिंहांची संख्या वीस आहे तर मोरांची संख्या तीस आहे. ओके, सिंहांची संख्या वीस म्हणजे वीस चौक ऐंशी आणि मोर तीस म्हणजे पाय साठ, ऐंशी आणि साठ एकशे चाळीस. Okay, let there be X lions and Y peacocks in the zoo. From the first condition, X plus Y is equal to fifty. This is first. A lion has four legs. Okay, total number of legs of lions four x. Okay, and peacocks has a two legs. A total number of legs of peacocks two x. From second condition, from equation four x plus two a two y is equal to one hundred forty, dividing both sides by two, we get two x plus y is equal to seventy. Subtracting equation one from two, here two This is one. Changing signs of uh, equation first, plus to minus, plus to minus, plus to minus, seventy minus fifty is equal to twenty, plus y minus y zero, two x minus x is equal to x, x is equal to twenty. Substituting this value x is equal to twenty in equation first, first is x plus y is equal to fifty, twenty plus y is equal to fifty, y is equal to fifty minus twenty, y is equal to thirty. Here there are twenty lions and thirty peacocks. Okay, twenty lions means eighty legs. Okay, and number of peacocks thirty, that means sixty legs. sixty legs and eighty legs one hundred forty. त्यानंतर पुढचा पाचवा प्रश्न आहे, संजयला नोकरीमध्ये काही मासिक पगार मिळतो. दरवर्षी त्याच्या पगारामध्ये निश्चित रकमेची वाढ होते. जर चार वर्षांनी त्याचा मासिक पगार चार हजार पाचशे रुपये झाला तर दहा वर्षांनी मासिक पगार पाच हजार चारशे रुपये झाला तर त्याचा सुरुवातीचा पगार आणि वार्षिक वाढ किती असेल? या ठिकाणी मासिक पगार आपण एक्स मानला आणि दरवर्षी होणारी पगाराची वाढ वाय रुपये मानली तर चार वर्षांनं पगाराची वाढ चार वाय होणार आहे. Okay, Sanjay gets fixed money monthly income. Every year there is a certain increment in this salary. After four years this his monthly salary was R S four hundred four thousand five hundred rupee, and after ten years the, his monthly salary become four thousand five thousand four hundred rupees. Then find his original salary and yearly increment. समजा आपण संजयचा मासिक पगार एक रुपये मानला आणि दरवर्षी पगारामध्ये होणारी निश्चित वाढ वाय रुपये मानली. चार वर्षात त्याची चार वाय वाढ होणार, मग चार वर्षांनी त्याचा पगार मासिक पगार एक रुपये अधिक चार वर्षांनी चार वाय, दरवर्षी वाय, दुसऱ्या वर्षी दोन वाय, तिसऱ्या वर्षी तीन वाय, चौथ्या वर्षी चार वाय, चार वर्षात वाढ चार वाय म्हटलेलं आहे. म्हणजे एक्स अधिक चार वाय बरोबर चार हजार पाचशे. म्हणजे चार वर्षांनी मासिक पगार एक्स अधिक चार वाय बरोबर चार हजार पाचशे. दहा वर्षात दहा वा दहा वाय वाढवणार. ओके, त्यामुळे दहा वर्षांनी त्याचा पगार हा मासिक पगार एक्स आहेच, पण अधिक दहा वाय वाढवणार. ओके, जसं चार वर्षांनी चार वाय झालं इथं दहा वाय होणार. एक्स अधिक दहा वाय बरोबर पाच हजार चारशे हे दुसरं. आता समीकरण दोनची उजवी बाजू मोठी आहे म्हणून समीकरण दोनमधून एक वजा करू, म्हणून दुसरं अगोदर मांडलं, पहिलं नंतर मांडलं. दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदललं. पाच हजार चारशेमधनं चार हजार पाचशे गेले नऊशे, दहा वायमधनं चार वाय गेले सहा वाय, एक्स वजा एक्स शून्य. ओके, इथला अधिक एक्स वजा एक्स शून्य, सहा वाय बरोबर नऊशे, वाय बरोबर नऊशेला सहानं भागलं, सहा एके सहा, उरले तीन, तीस झाले सहा पंचेतीस शून्य, वाय बरोबर दीडशे. एकशे पन्नास ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवा. एक मांडलं पुन्हा एक्स अधिक चार वाय बरोबर चार हजार पाचशे.
एक्स अधिक चार गुणिले वायची किंमत दीडशे बरोबर चार हजार पाचशे. एकशे पन्नास गुणिले चार सहाशे पलीकडे गेले, चार हजार पाचशेमधून सहाशे गेले तीन हजार नऊशे. म्हणजे एक्सची किंमत तीन हजार नऊशे आलेली आहे. म्हणजे संजयचा मासिक पगार तीन हजार नऊशे रुपये आणि वार्षिक वाढीची रक्कम दीडशे रुपये. Okay. Let Sanjay's fixed monthly salary be X, okay, and the yearly increment be Y rupees. Then after four years, this salary was X plus four Y is equal to four thousand five hundred, and after ten years it was X plus ten Y is equal to five thousand four hundred. Subtracting equation, equation first from second. Second is x plus ten y is equal to five thousand four hundred minus x plus four y is equal to four thousand five hundred. Changing signs, plus to minus, plus to minus, plus to minus. five thousand four hundred minus four thousand five hundred is equal to nine hundred. ten y minus four y, six y. Dividing both sides by six, we get y is equal to one hundred fifty. Putting this value in equation first, first is x plus four y is equal to four thousand five hundred. X plus four into y is one hundred fifty. four into one hundred fifty is equal to four thousand five hundred. X is equal x plus four into one hundred fifty, six hundred. X plus six hundred is equal to four thousand five hundred. X is equal to four thousand five hundred minus six hundred. X is equal to three thousand nine hundred. Okay, three thousand nine hundred. Therefore, Sanjay's monthly salary is three thousand nine hundred rupee and yearly increment is one hundred fifty rupee. Okay. प्रश्न आठवा आहे, त्रिकोण ए बी सी मध्ये कोन ए चे माप हे कोन बी व सी या कोनांच्या मापांच्या बेरजे एवढे आहे. तसेच कोन बी व सी यांच्या मापांचे गुणोत्तर चारास पाच आहे. तर त्या त्रिकोणाच्या कोनांची मापे किती? In triangle A B C, the measure of angle A is equal to the sum of the measures of angle B and angle C. Also, the ratio of measures of angle B and C is four to five. Then find the measures of angles of the triangle. या ठिकाणी कोन बी आणि कोन सी यांच्या मापांचे गुणोत्तर चारास पाच दिलेले आहे. समजा त्या कोनांच्या मापांची समानपट एक्स आहे, म्हणजे कोन बीचं माप चार एक्स होणार आणि कोन सीचं माप पाच एक्स होणार.
आणि कोन एचं माप आपण वाय अंश मानूया. आणि उदाहरणातील पहिल्या अटीमध्ये काय म्हटलंय, कोन एचं माप कोन बी आणि सीच्या मापांच्या बेरजे एवढं आहे. म्हणजे कोन बीचं माप चार एक्स, कोन सीचं माप पाच एक्स, म्हणजेच वाय बरोबर नऊ एक्स. नऊ एक्स मागाले, वाय वजा नऊ एक्स बरोबर शून्य हे पहिलं. आणि त्रिकोणाच्या तीन कोणा मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणून कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी, त्रिकोणाचे तीन कोन. त्यामुळं वाय कोन एची किंमत वाय मानली आपण, वरती कोन बीचं माप चार एक्स मा झालेलं आहे आणि सीचं माप पाच एक्स झालेलं आहे. वाय अधिक चार एक्स अधिक पाच एक्स नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी हे दुसरं. आता समीकरण एकमध्ये वाय वजा नऊ एक्स बरोबर शून्य, तर समीकरण दोनमध्ये वाय अधिक नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी अधिक नऊ एक्सला वजा नऊ एक्स बेरीज करून जाणार आहेत, म्हणून दोघांची बेरीज केल्यानंतर अधिक नऊ एक्स वजा नऊ एक्स शून्य, वाय अधिक वाय दोन वाय बरोबर एकशे ऐंशी अधिक शून्य एकशे ऐंशी, दोन वाय बरोबर एकशे ऐंशी, वाय बरोबर नव्वद. ही किंमत समीकरण दोनमध्ये ठेवू. दोन काय आहे, वाय अधिक नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी, म्हणून या ठिकाणी वायची किंमत नव्वद अधिक नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी, नऊ एक्स बरोबर नव्वद पलीकडे गेले एकशे ऐंशी तर नव्वद गेले नव्वद, नऊ एक्स बरोबर नव्वद, एक एक्स बरोबर दहा, म्हणजे चार एक्स आपण बीचं माप मानलेलं आहे. कोन बीचं माप चार एक्स म्हणजे चार गुणिले दहा, कोन बी बरोबर चार एक्स, चार गुणिले दहा चाळीस, आणि कोन सी पाच एक्स, चार गुणिले दहा एक्सची किंमत पन्नास, आणि कोन ए नव्वद म्हणजे कोन ए नव्वद काढलेला आहे आपण, कोन बी चाळीस काढला, कोन सी पन्नास, पन्नास आणि चाळीस नव्वद, नव्वद एकशे ऐंशी, त्रिकोणाचे तीन कोन. Okay, here the ratio of the measures of angle B and angle C is four to five. That means suppose the measure angle of B is four x and measure of angle C is five x, but here the measure angle A is equal to the sum of the measures of angle B and C. Okay, therefore the measure angle A is equal to angle B plus C from first condition of the equation. From equation angle A is Y. Okay, suppose angle A is Y. That means angle A is equal to B, angle B plus angle C. Y is equal to uh, angle B four x plus angle C five x. Y is equal to nine x. Equation first will be y minus nine x is equal to zero. Here the sum of the measures of the angles of triangle is one hundred eighty. Therefore, angle A plus angle B plus angle C is equal to one hundred eighty. Angle A Y plus angle B four x plus angle C five x is equal to one hundred eighty. Y plus four x plus nine x, nine x is equal to one hundred eighty. Y plus nine x is equal to one hundred eighty. This is second.
Adding first and second, here we get y minus nine x is equal to zero, y plus nine is equal to one hundred eighty, minus nine x plus nine x zero, y plus y two y is equal to zero plus one hundred eighty, one hundred eighty. Dividing both sides by two, we get y is equal to ninety. Putting this value in equation second. Second is here y plus nine x is equal to one hundred eighty. Putting y is equal to ninety, ninety plus nine x is equal to one hundred eighty, nine x is equal to one hundred eighty minus one hundred eighty minus ninety, one hundred eighty minus ninety, ninety, nine x is equal to ninety. Dividing both sides by nine, we get x is equal to ten. Angle B is equal to four x, x is ten, four into ten, forty degree. Angle C is equal to five x, five into ten, fifty, and angle A ninety degree. Okay, angle A ninety degree, angle B forty degree, angle C fifty degree, ninety, forty, fifty, one hundred eighty degree. Answer is correct. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. Bhosalesirjakhale channel अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.